सक्सेस पॉईंटमध्ये आज सर्वांचं स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ पाहणार आहोत. पहिला मंत्री आहे मोरो त्रिंबक पिंगळे, पद आहे मुख्य प्रधान, पदाचे कार्य आहेत राज्यकारभार चालवणे. दुसरा मंत्री आहे रामचंद्र नीलकंठ मुजुमदार, पद आहे अमात्य, पदाचे कार्य आहेत राज्याचा जमा खर्च पाहणे. तिसरा मंत्री आहे हंबीरराव मोहिते, पद आहे सेनापती, पदाचे कार्य आहेत सैन्याचे नेतृत्व करणे. चौथा मंत्री आहे मोरेश्वर पंडित, पद आहे पंडितराव, पदाचे कार्य आहे धार्मिक कार्य पाहणे. पाचवा मंत्री आहे निराजी रावजी, पद आहे न्यायाधीश, पदाचे कार्य आहेत न्यायदान करणे. सहावा मंत्री आहे अण्णाजी दत्तो, पद आहे सचिव, पदाचे कार्य आहेत सरकारी आज्ञापत्र पाठवणे. सातवा मंत्री आहे दत्ताजी त्रिंबक वाकनीस, पद आहे मंत्री, पदाचे कार्य आहेत पत्रव्यवहार सांभाळणे. आठवा मंत्री आहे रामचंद्र त्रिंबक डबीर, पद आहे सुमंत, पदाचे कार्य आहे परराज्याशी संबंध ठेवणे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ पाहिले आहेत.